अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये आला तर त्या योगाला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत अमृत सिद्धी योग म्हणजेच गुरुपुष्यामृत योग आहे. हा या वर्षातील शेवटचा गुरुपुष्य अमृत योग आहे. अंकशास्त्रानुसार तीन हा गुरूंचा अंक आहे. यंदा एकवीस नोव्हेंबर रोजी गुरुपुष्य आल्याने त्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपुष्यामृत योगावरती जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्ती होते. मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते अशी मान्यता आहे. गुरुपुष्य योगावरती मंत्र साधना केली तर ती सिद्ध होते, फलदायी ठरते. तसेच या योगामध्ये नदीमध्ये स्नान केले तर महान पुण्य प्राप्त होते. पुष्य म्हणजेच पौषण करणारा, शक्ती देणारा. ऋग्वेदामध्ये पुष्य नक्षत्राला शिष्य म्हणजेच मंगलदायी, मांगलिक असे म्हटले आहे. गुरु ही या नक्षत्राची देवता आहे. गुरूंची सर्व शुभ फळे पुष्य नक्षत्रामध्ये वृद्धिंगत होतात. त्यामुळे गुरुपुष्यामृत योग हा अमृत सिद्धी योग मानला जातो. गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असतो. पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणूनच या दिवशी लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना केली जाते. हा ज्योतिषशास्त्रातील सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. म्हणूनच या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. जमीन, घर, वाहन, सोन्याचे दागिने इत्यादी खरेदी करून शुभ परिणाम प्राप्त केले जातात. आपल्याला आपल्या जीवनामध्ये यशाच्या प्राप्तीसाठी ह्या योगाच्या दिवशी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवीन काम हाती घेणे, बंद पडलेले एखादे काम नव्याने सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीसह गुरूंची सेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तसेच आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करणे खूप शुभ फलदायी मानले जाते. त्यासोबत आपल्याला घरामध्ये काही उपाय केल्यास त्याचे आपल्याला शीघ्र फळप्राप्ती होत असते. असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या उपायामध्ये एकवीस नोव्हेंबर रोजी आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला या एका झाडाचं मूळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. कारण आपल्या आजूबाजूला असलेल्या झाडाझुडपांमध्ये दैवी शक्तीचा वास असतो. गुरुपुष्यामृत योगावरती या एका झाडाचं मूळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो. घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. बघा, या झाडाचं मूळ आणल्यानंतर हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
आपण बघा खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय आणि त्या कष्टाला मेहनतीला मोबदला आपल्या घरामध्ये पैशाच्या स्वरूपाने मध्ये येत असतो, पण तो आलेला पैसा फार काळ टिकत नाही. याला म्हणतात लक्ष्मीची अवकृपा. जेव्हा आपल्या घरामध्ये आपल्या मूलभूत गरजा भागवून थोडाफार पैसा शिल्लक राहतो त्याच घरामध्ये लक्ष्मीची कृपा असते. आणि बऱ्याच अशा घरांमध्ये आपण पाहतो की पैसा मुबलक असतो, सगळं काही सुरळीत असतं, तरी देखील त्या घरामध्ये सुख शांती समाधान नसतं. आणि लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपातच नाही तर समाधानाच्या स्वरूपात देखील आपल्या घरामध्ये नांदत असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये ही नकारात्मकता दरिद्रता घालवण्यासाठी एकवीस नोव्हेंबर रोजी आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय हे शीघ्र फलदायी ठरत असतात आणि गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी तत्व हे सगळीकडे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. आपण केलेल्या सेवेचा उपासनेचा आपल्याला खूप लाभ होत असतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे, आंघोळ करायची आहे. त्यानंतर सगळ्यात अगोदर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. गुरुपुष्यामृत नक्षत्राचा योग जो आहे तो सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही ज्या काही सेवा उपासना कराल त्या मंगलमय वातावरणामध्ये तुम्ही जे काही कार्य कराल ते सिद्धीस जातं. त्यामुळे या दिवशीचा तुम्हाला लाभ करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो देखील याच वेळेमध्ये करायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. या ताटामध्ये आपल्याला कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये फुलवात घालायची आहे. यासोबतच हळदी, कुंकू, अक्षता, एक फूल, धूप घेऊन आपल्याला जवळच असलेल्या केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. गुरुपुष्यामृत नक्षत्राच्या दिवशी केळीच्या झाडाशी संबंधित उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर अखंड नांदते. तर हे ताट तिथे घेऊन गेल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला कलश भरून घेतलेलं पाणी केळीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. केळीच्या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे. फूल अर्पण करायचं आहे आणि तो दिवा तिथेच तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या केळीच्या झाडाचं मूळ तोडायचं आहे आणि ते तोडत असताना कोणत्याही धारदार वस्तूचा तुम्हाला वापर करायचा नाही. कात्री असेल, चाकू असेल अशा वस्तूंनी तुम्हाला ते केळीच्या झाडाचं मूळ जे आहे तर ते तोडायचं नाही, तर हातानेच ते मूळ तुम्हाला तोडायचं आहे. केळीच्या झाडाचं मूळ बघा हाताने तोडलं जातं. तुम्ही बघा अगदी थोडासा जरी प्रयत्न केलात ना तर ते अगदी सहजपणे तुमच्या हातामध्ये येईल. तर ते केळीच्या झाडाचं जे मूळ आहे ते मूळ घेऊन तुम्हाला घरात यायचं आहे. घरी आल्यानंतर ते मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघरासमोर एखाद्या ताटामध्ये हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे. देवघरासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे.
तिथे एक आसन ठेवायचं आहे आणि आसनावरती बसून हा उपाय करायचा आहे. या केळीच्या झाडाच्या मुळाचं तुम्हाला श्रीहरी विष्णूंचं प्रतीक समजून विधिवत पूजा करायची आहे. सगळ्यात आधी त्या मुळावरती तुम्हाला पाण्याने, दुधाने, पाण्याने असा पाच वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर या मुळाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, ज्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, धूप, दीप ओवाळून एखादं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर हात जोडून तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा करून झाल्यानंतर त्या केळीच्या झाडाचं मूळ तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे आणि तुमच्या देवघरामध्ये असलेल्या महालक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटं तुम्ही ठेवायचं आहे आणि हात जोडून तुमच्या इच्छा मनोकामना त्या ठिकाणी व्यक्त करायची आणि त्यानंतर हे मूळ तिथून तुम्हाला उचलून घेऊन हे तुम मूळ तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे तुम्ही पैसा वगैरे सोनं वगैरे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. तुमच्या व्यापाऱ्याच्या ठिकाणी नेहमी बघा आर्थिक अडचणी येत असतील तर त्या व्यापाऱ्याच्या ठिकाणी देखील तुम्ही हे केळीचे झाडाचे मूळ नेऊन ठेवू शकता. त्याचबरोबर स्त्रिया हे मूळ जे आहे ते त्यांच्या पर्समध्ये देखील ठेवू शकतात. तर अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर किती दिवस हे मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं किंवा आपल्या जवळ ठेवायचं आहे? ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आता घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या हळूहळू दूर झालेल्या आहेत, घरामध्ये लक्ष्मी स्थिर झालेली आहे, पैसा थोडाफार तुमच्याकडे शिल्लक राहत आहे, त्यावेळेस तुम्ही हे झाडाचं मूळ जे आहे ते तुम्ही जवळच असलेल्या एखाद्या नदीच्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या तलावामध्ये तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित जे आहे तर ते करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटलं की मी हे पुढच्या गुरुपुष्यामृत नक्षत्रापर्यंत तसंच ठेवणार तर तसंही तुम्ही या ठिकाणी करू शकता. पण परत पुढच्या गुरुपुष्यामृत नक्षत्रावरती असाच उपाय करून तुम्ही पुन्हा नवीन केळीच्या झाडाचं मूळ जे आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा व्यापाराच्या ठिकाणी, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. तर असा हा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती नक्कीच करायचा आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय केल्यामध्ये तुमच्या घरातील गरिबी, दरिद्रता दूर होईल. घरामध्ये तुमच्या चहू बाजूने पैसा येण्याचे मार्ग तुम्हाला मोकळे होतील. तुम्ही केलेल्या कष्टाला फळ नक्कीच मिळेल. बघा, कष्ट तर आपल्याला करावेच लागतात, कष्टाला पर्याय नाही, पण आपल्या कष्टासोबतच नशिबाची साथ देखील आपल्याला मिळेल. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.